नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आधार कार्ड बँक खात्याशी कसे लिंक करायचे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे हे खूपच महत्त्वाचे आहे, कारण सरकारी योजनांचे लाभ थेट तुमच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी आधार लिंक असणे आवश्यक आहे. तसेच आता चालू असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील पात्र महिलांना दर महिना पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. ते देखील आधार बँक खात्याशी लिंक असणार तरच मिळणार आहेत. चला तर मग हा व्हिडिओ सुरू करूया. ऑनलाईन आधार बँक खात्याशी लिंक करताना इंटरनेट बँकिंग, ऑनलाईन बँकिंग त्या खातेधारकांसाठी उपलब्ध असणे गरजेचं आहे. बँकेच्या वेबसाईटला भेट द्या. तुमच्या बँकेच्या अधिकृत वेबसाईटला लॉग इन करा. तुमचा युजर I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. माय अकाउंट किंवा सर्व्हिसेस विभागात लिंक आधार किंवा अपडेट आधार पर्याय शोधा. तुमचा बारा अंकी आधार क्रमांक दोन वेळा टाका आणि सबमिट करा. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. तुमचे आधार बँक खात्याशी यशस्वीरित्या लिंक झाल्याचा संदेश तुम्हाला मिळेल. मोबाईल ॲपद्वारे तुमच्या बँकेच्या मोबाईल ॲपवर लॉग इन करा. सर्व्हिसेस किंवा माय अकाउंट विभागात लिंक आधार हा पर्याय शोधा. तुमचा आधार क्रमांक दोन वेळा टाका आणि सबमिट करा. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाका आणि सबमिट करा. तुमचे आधार बँक खात्याशी यशस्वीरित्या लिंक झाल्याचा संदेश तुम्हाला मिळेल. ऑफलाईन पद्धत. तुमच्या बँकेच्या जवळच्या शाखेत भेट द्या. आधार लिंकिंग फॉर्म मागा आणि तो व्यवस्थित भरा. आधार कार्ड आणि बँक पासबुकची झेरॉक्स कॉपी फॉर्मसोबत जमा करा. बँकेचे अधिकारी तुमचे डॉक्युमेंट्स तपासतील आणि आधार लिंकिंग प्रक्रिया पूर्ण करतील. तुमचे आधार बँक खात्याशी यशस्वीरित्या लिंक झाल्याचा संदेश तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे खूपच सोपे आहे आणि असे केल्याने तुम्हाला सरकारी योजनांचे लाभ थेट तुमच्या खात्यात मिळतील.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.